नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उद्या होणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूकनिमित्त 88 लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मतदान जनजागृतीमध्ये सहभाग घेऊन मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. तेव्हा प्रतिष्ठित व्यापारी तथा अध्यक्ष व्यापारी असोसिएशन लोहाचे श्री नामदेव बालाजी कटकमवार यांनी केले मतदान करण्याचे आवाहन.
नमस्कार. उद्या दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोज बुधवार महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आहेत. आपल्या या माध्यमातून मी सर्व जनतेस आवाहन करीत आहे, आपण सर्वांनी या पवित्र दिवशी, लोकशाहीच्या पवित्र दिवशी मतदान करावे. आपण व आपलं कुटुंब सर्वांनी मतदान करावे. एक देशाच्या व राष्ट्राच्या हितासाठी आपण मतदान करायचं आहे. मी आपल्या या आपला मराठवाडा या माध्यमातून आपल्याला सर्व जनतेस सांगू इच्छितो की आपण सर्वांनी उद्या मतदान करावे. मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंत आहे. परत एकदा आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.